नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा बरेचसेच blouse design माझे तयार झालेले आहेत। प्रत्येक वेगवेगळे डिझाईन्स आहेत। तुम्हाला कोणतेही इथे blouse design आवडले असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही या पद्धतीप्रमाणे blouse design तयार करू शकता। आता वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत बघा। सिम्पल ब्लाऊज पीसावरती पण खूप सुंदर अशा मी डिझाईन तयार केलेल्या आहेत। हा तर हा बघा वेल्वेटचा ब्लाऊज पीस आहे। त्या वेल्वेटच्या ब्लाऊजवरती लेसची डिझाईन करून आणि पूर्णपणे खाली थोडासा सिंगल असा आपल्याला छोटं फुल लावलेलं आहे। आता हा बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे। हा बाही बाही याची नाही आहे बघा आणि हा प्रिन्सेस आहे। पाठीमागे छोटीशी मी पॅचची डिझाईन केलेली आहे। हा सिवलेस पूर्णपणे ब्लाऊज आहे। आता हा बघा प्रत्येक साईजनुसार प्रत्येक हा वेगवेगळ्या पद्धतीचा हा ब्लाऊज आहे। कुठली छत्तीस साईज आहे, बत्तीस साईज आहे, अडतीस साईज आहे, चाळीस साईज छातीपर्यंत हे ब्लाऊज आहेत कस्टमरचे। थोडे ब्लाऊज तयार झालेले आहेत, थोडे ब्लाऊज पूर्ण व्हायचे आहेत। त्या पद्धतीप्रमाणे ह्या डिझाईन्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत। तर तुम्हाला ह्या डिझाईन माझ्या कुठल्याही आवडल्या असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही तुम्हाला जी आवडली असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही काढून तुम्ही तुम तुमच्या मित्रमैत्रिणींच्याबरोबर शेअर करू शकता। अशा पद्धतीप्रमाणे नवीन नवीन डिझाईन इथे बघा, ही पफ बाही आहे, हा नेटेडचा ब्लाऊज आहे, सुंदर असा पार्टीवेअर ब्लाऊज आहे। त्याच्यावरती मी अशी डिझाईन केलेली आहे, बाहीला पण डिझाईन केली होती। त्याचे सगळे व्हिडिओ हे चॅनलवरती अपलोड आहे। कुठलेही व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।